नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. आता आपण शेती आणि शेतकऱ्यांच्या बाबतच्या दिवसभरात घडलेल्या बातम्या पाहणार आहोत. दुष्काळ आणि अवकाळी पावसानं टोमॅटो उत्पादकांच्या कष्टावर पाणी फिरलंय. त्यात आता टोमॅटोच्या दरावरील दबावानं शेतकऱ्यांची चिंता वाढवली आहे. एरवी टोमॅटो दर वाढले की ओरड सुरू होते, पण सध्या मात्र शंभर रुपये क्रेट दरानं टोमॅटो विकला जातोय. त्यामुळे शेतकरी हैराण झालेत. अनिकेत बोंद्रे यांच्या फेसबुक वॉलवरील हा व्हिडिओ एकदा पाहून घ्या.
चला जाई शंभर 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 घे शंभर रुपये जाई शंभर रुपये जाई. चला शंभरला जाई शंभरला जाई घे शंभर शंभर शंभर.
गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात किरकोळ बाजारात टोमॅटोचे दर शंभर रुपये किलोवर पोहोचले होते. त्यामुळे टोमॅटो उत्पादक रातोरात श्रीमंत झाल्याची चर्चा सुरू झाली होती. पण ही दरवाढ फार काळ काही टिकली नाही. त्यात बोटावर मोजण्या इतक्याच शेतकऱ्यांचा चांगला दर मिळाला होता. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात टोमॅटो दर दबावात आले आणि शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. बरं, एकतर टोमॅटो नाशवंत शेतमाल आहे, त्यात लागवडीची आकडेवारी मिळत नसल्यानं शेतकऱ्यांचा गोंधळ उडतो. त्यामुळे टोमॅटो उत्पादक सातत्यानं जोखीम घेऊन लागवड करत असतात. सध्या राज्यातील प्रमुख बाजारात टोमॅटोला सरासरी सहाशे ते नऊशे रुपयांचा दर मिळतोय, तोही चांगल्या प्रतीच्या मालाला. खराब माल तर फेकून दिल्याशिवाय पर्याय नसल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळे उत्पादन खर्चही वसूल होत नाहीये. नारायणगाव येथील शिवतेज शेतकरी उत्पादक कंपनीचे सतीश फाटे म्हणाले की यंदा उष्णतेमुळे माल आधीच तयार झालाय, त्यामुळे सीझन लवकर आला. तसंच उत्तर भारतातील माल बाजारात दाखल होऊ लागल्यानं दरावर दबाव आहे. गेल्या वर्षी एप्रिल मे दरम्यान वीस किलोच्या क्रेटला एक हजार सहाशे ते दोन हजार दोनशे रुपयांचा दर मिळत होता. पण सध्या मात्र नारायणगाव बाजारात एका क्रेटला पन्नास ते साठ रुपये दर मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांवर टोमॅटो रस्त्यावर फेकून देण्याची वेळ आली आहे, असं पाटे सांगतात. राज्यातील टोमॅटो उत्पादक पट्ट्यात उष्णता आणि अवकाळी पावसानं शेतकऱ्यांना मोठा दणका दिलेला आहे. त्यामुळे उत्पादकता आणि गुणवत्ता सुद्धा घटली आहे. पण दुसरीकडे मात्र उत्तर भारतातील हिमाचल प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश, हरियाणा आणि पंजाब राज्यातील टोमॅटोची आवक बाजारात सुरू झाली आहे. सध्या त्याचा दबाव टोमॅटो दरावर जाणवत असल्याचं जाणकार सांगतायत. नाशिक जिल्ह्यात मार्च एप्रिल महिन्यात टोमॅटोला दोनशे ते दोनशे वीस रुपये क्रेटचा दर मिळत होता, पण सध्या ऐंशी ते नव्वद रुपये क्रेटचा दर मिळत असल्याचं सिन्नरचे शेतकरी गोकुळ आव्हाड सांगतात. राज्यात पुरेशा क्षमतेची कोल्ड स्टोरेज सुविधा उपलब्ध नाही आहे. टोमॅटो प्रक्रिया उद्योगही प्युरी आणि सॉसवर अडकून पडलेला आहे. त्यामुळे नवीन पर्याय शोधणं गरजेचं असल्याचं जाणकार सांगतायत. टोमॅटो काढणीनंतर विकल्याशिवाय शेतकऱ्यांकडे पर्याय नाही आहे. त्याचा टोमॅटो उत्पादकांना सातत्यानं फटका बसतो. त्यामुळे टोमॅटो उत्पादकांची मेहनत मात्र वाया जाते आहे. आता पुढची बातमी पाहूया. दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षात ट्रॅक्टर विक्रीमध्ये काहीशी मंदावलेली स्थिती असून एप्रिल महिन्यातील ट्रॅक्टर विक्री गेल्या आर्थिक वर्षाच्या तुलनेत तीन टक्क्यांनी घसरली आहे.
दोन हजार तेवीसच्या एप्रिल महिन्यात देशांतर्गत एकूण ट्रॅक्टरची विक्री एकोणऐंशी लाख दोनशे अठ्ठ्याऐंशी युनिट्सची झाली होती. चालू आर्थिक वर्षातील एप्रिल महिन्यात मात्र शहात्तर हजार नऊशे पंचेचाळीस ट्रॅक्टरची विक्री झाली आहे. परंतु यंदा मान्सून हंगामात म्हणजेच जून ते सप्टेंबरमध्ये चांगल्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. त्यामुळे ट्रॅक्टरची विक्री वाढेल असा अंदाज ट्रॅक्टर उद्योगाकडून व्यक्त केला जातोय. गेल्या वर्षी मान्सून हंगामात पावसानं दडी मारली होती, त्यामुळे दुष्काळाचं संकट निर्माण झालं होतं. राज्यात कापूस, सोयाबीन पिकांची उत्पादकता घटली, त्यामुळे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरही ट्रॅक्टर विक्रीला ब्रेक लागला. परिणामी देशांतर्गत ट्रॅक्टर विक्रीला फटका बसला. परंतु यंदा मात्र चांगला पाऊस पडेल या अंदाजामुळे ट्रॅक्टर विक्रीला गती मिळेल असं जाणकार सांगतायत. पुढची बातमी पाहूयात. एप्रिल आणि मे महिन्यात सातत्यानं आलेल्या पूर्वमोसमी पावसानं केळापूर तालुक्यातील ज्वारी, मका, भुईमुग, तीळ या पिकांचं पूर्णतः नुकसान झालंय. जनावरांचा चारा सुद्धा अवकाळी पावसानं खराब झाल्यानं आता चारा टंचाईचा सामना शेतकऱ्यांना करावा लागणार आहे. यावर्षी पूर्वमोसमी पावसानं ऐन रब्बी हंगामात हजेरी लावली, त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला. जनावरांना लागणारा चारा सुद्धा या अवकाळी पावसानं खराब झाल्यानं जनावरांना आता कसं जगवायचं असा प्रश्न तालुक्यातील शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे. यवतमाळ जिल्ह्यात दरवर्षी मोठ्या प्रमाणात ज्वारी, मका, भुईमूग पीक घेतलं जातं. पीक निघाल्यानंतर इतर शेतमालाचे घटक चारा म्हणून शेतकरी जनावरांसाठी साठवून ठेवत असतात. मात्र आधीच झालेल्या पावसानं शेतकऱ्यांसोबतच जनावरांच्या तोंडचा घास सुद्धा हिसकावला गेलाय. कडबा, मका, भुईमूग या चारा पिकांचं नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांना येणाऱ्या दिवसांमध्ये कसं जगवायचं जनावरांना असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकलाय. नागपूर जिल्ह्यातील उमरेड जंगलात तेंदूपत्ता संकलन करायला गेलेल्या महिलांवर आधीच दबा धरून बसलेल्या बिबट्यानं हल्ला केलाय. त्यापैकी एका महिलेचा घटनास्थळी मृत्यू झालाय. त्यामुळे तेंदूपत्ता संकलन करायला जाणाऱ्या महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. उमरेड उत्तर वनपरिक्षेत्राच्या हद्दीत येणाऱ्या भिवगड नियत क्षेत्रात सात महिला जंगलात तेंदूपत्ता गोळा करायला गेल्या होत्या. कल्पना उत्तम चौधरी वय एकोणचाळीस राहणार भिवगड यांच्यावर दबा धरून बसलेल्या बिबट्यानं हल्ला करून घटनास्थळी ठार केल्याची बातमी भिवगड येथील गावकऱ्यांकडून मिळाली आहे. घटनेचं गांभीर्य ओळखून वनपाल एस डी चाटे यांनी तत्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली. त्यानंतर उप वनसंरक्षक भारतसिंग हाडा यांच्या मार्गदर्शनात उमरेड क्षेत्राचे सहाय्यक वनसंरक्षक मनोज धनविजय, उत्तर उमरेडचे वनपरिक्षेत्र अधिकारी, इतर कर्मचारी तत्काळ घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून घेतलेत. मृत महिला कल्पना यांचा मृतदेह रुग्णवाहिकेनं शवविच्छेदन करण्यासाठी ग्रामीण रुग्णालयात उमरेड येथे पाठवण्यात आला आहे. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळं या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
आता पुढची बातमी पाहूया. श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज आणि संतांच्या पालख्यांबरोबर आषाढी यात्रा सोहळ्यासाठी पंढरपुरात मोठ्या संख्येनं वारकरी भाविक येत असतात. यंदाची आषाढी यात्रा कुठल्याही अडथळ्याविना पार पडावी यासाठी प्रशासनातील सर्वच विभागांनी वारकरी भाविकांना देण्यात येणाऱ्या आवश्यक सोयी सुविधांबाबत दक्षता घेऊन सुनियोजित आणि सूक्ष्म नियोजन करावं, अशा सूचना अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांनी दिल्यात. आषाढवारी पूर्व नियोजनाबाबत सांस्कृतिक भवन प्रांत कार्यालय पंढरपूर येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. अप्पर जिल्हाधिकारी ठाकूर म्हणाल्या, आषाढी यात्रा सोहळा पावसाळ्याच्या कालावधीत पार पडत असल्यानं वादळ वारं येण्याची शक्यता लक्षात घेऊन सुरक्षेसाठी पालखी मार्गावरील तसंच पंढरपूर शहरातील बेकायदा होर्डिंग तत्काळ काढण्यात याव्यात. त्यासोबतच अधिकृत होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं पालखी महामार्गावरील रस्त्यांची कामं पूर्णपणे तत्काळ पूर्ण करावीत. वारकरी भाविकांनी पालखी तळांवर मार्गावर भाविकांना पाणी मुबलक प्रमाणात मिळेल या दृष्टीनं आवश्यक ते नियोजन करावं. पालखी तळांवर आवश्यक प्रमाणात मोबाईल टॉयलेटची व्यवस्था करावी. पंढरपूर शहरातील रस्त्यांची तत्काळ दुरुस्ती करावी. गटारी नाले यांची स्वच्छता करावी. धोकादायक इमारती धारकांना तत्काळ नोटिसा द्याव्यात. आरोग्य विभागानं पावसाळ्यात उद्भवणाऱ्या संसर्गजन्य आजारांच्या पार्श्वभूमीवर मुबलक औषध साठा उपलब्ध ठेवावा, अशा सूचनाही ठाकूर यांनी दिल्यात. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या बाबतच्या दिवसभरातल्या बातम्या. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर लगेचच व्हिडिओला इतरांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर आणि लाईक नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.